सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रावण महिना म्हणजे शिवाचा अत्यंत प्रिय महिना. श्रावण महिन्यात संपूर्ण ब्र ब्रह्मांडात शिवतत्व जास्त प्रमाणात कार्यरत असतं असं आपलं अध्यात्म सांगतं. या महिन्यात रोज शिवाची पूजा करणं विशेष पुण्यकारक मानलेलं आहे. तर आज मी पार्थिव शिवलिंग पूजा कशी करायची ते थोडक्यात सांगणार आहे. श्रावण महिना म्हणजे भगवान शंकराला अर्पण केलेला महिना मानला जातो. श्रावण महिन्यात वाळू, धान्य, पीठ, माती याच्यापासून शिवलिंग बनवण्याची परंपरा ही भारतीय संस्कृतीतील एक पवित्र आणि धार्मिक परंपरा आहे. यामागे धार्मिक, आध्यात्मिकसुद्धा महत्त्व आपल्याला पाहायला मिळते. तर हे कोण असं केलं होतं की शिवपुराण म्हणजे कशा कुठं आहे आपल्याला हे असं पार्थिव शिंग शिवलिंग पूजा? तर ही शिवपुराण, लिंगपुराण आणि इतर अनेक धर्मग्रंथामध्ये शिवलिंगाची, पार्थिव शिवलिंगाची पूजा महत्त्वाची मानली गेलेली आहे. पौराणिक आणि पौराणिक कथानुसार भगवान ब्रह्मा आणि विष्णू यांनी अनंत तेजरूप असलेल्या शिवलिंगाचं म्हणजे ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मानवांनी शिवलिंग बनवून पूजा करण्यास सुरुवात केली. मग ते ते पूर्वी कसे बनवत असत तर अगदी साध्या मातीपासून बनवत असत. तर ऋषी मुनी जंगलात किंवा हिमालयात तप करताना नैसर्गिक साधन सामुग्री म्हणजे काय होती तिथं, माती, वाळू आणि पीठ याच्यापासून शिवलिंग बनवून त्याची ती पूजा करत. अनेक अजून आतासुद्धा अनेक ग्रामीण भागामध्ये भ घरगुती पूजा व्रतामध्ये सुद्धा माती पिठाचे शिवलिंग बनवले जात. विशेषतः ह्याचं महत्त्व श्रावण महिन्यात जास्त आहे हे पार्थिव शिवलिंगाचं. तर कोण हे सुरुवात केली तर ऋषी मंडप यांनी ह्या पृथ्वीच्या पृथ्वीच्या म्हणजे मा मृतिकाची शिवलिंगाची पूजा सुरू केली आधी त्यांनी. आणि याची हे महत्त्व शिवपुराण आणि लिंगपुराणात आणि स्कंदपुराणात यामध्ये पार्थिव शिवलिंगाचे पूजेचे फार महत्त्व सांगितलेले आहे. तर हे अजून कोण केलं होतं तर प्रत्यक्ष स श्रीरामाने सुद्धा हे इथं शिवलिंगाची स्थापना केली होती. रामाने रा म्हणजे वाळूचं शिवलिंग स्थापन केलं होतं आणि त्याच्या ते म्हणजे रा श्रीरामाने सुद्धा ही वाळूचं शिवलिंग स्थापलं होतं आणि त्यातूनच रामेश्वर मंदिराची परंपरासुद्धा सुरू झाली. मग कशासाठी केलं होतं श्रीरामाने तर रावणाच्या विरुद्ध जे रावणाच्या विरुद्ध जेव्हा लढाई करायची होती तर ते विजय प्राप्त होण्यासाठी शिवलिंगाची, पार्थिव शिवलिंगाची पूजा केली होती आणि त्यांना विजयसुद्धा प्राप्त झाला होता. आणि ते आपण अजून हे धाम म्हणून, रामेश्वर धाम म्हणून तामिळनाडूमध्ये आजही प्रसिद्ध आहे आणि चार धाममधलं एक धाम आहे रामेश्वरम. तर श्रावणामध्ये वाळू, माती, धान्यपीठाने शिवलिंग बनवण्याचे एक महत्त्व एक विशेष लक्षात घेण्यासारखं आहे. कारण मा श्रावण महिना आणि शिवपूजा यांचं खूप घट्ट असं नातं आहे. श्रावण महिन्यामध्ये कोणतेही छोटं जरी आपण केलं, मी तर आधी सांगितलेलं व्रत, ते शतपटीनं वाढतं. तर हे श पिठापासून किंवा मृतिकेपासून शिवलिंग बन बन बनवलेलं आपण पूजा केलेली श्रावणामध्ये अत्यंत फलदायक आहे. शिवपुराणामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की मातीचं म्हणजे माती म्हणजे भूमीतून मिळणाऱ्या वाळू किंवा गंगाजलाने शिवलिंग बनवायचं, त्याची पूजा अर्चना केली करायला करणं म्हणजे कलियुगामध्ये विशेष फलदायी असं मानलेलं आहे, असं असं आपलं अध्यात्म सांगत आहे. तर त्या रावण मातासुद्धा कैकसी होती, ती राक्षसी वृत्तीची होती, तरी पण ती शिवभक्त होती आणि तिच्या पूजेमध्ये सुद्धा माती, वाळू, पीठ याचा वापर होत होता असं आपल्याला अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. आणि ही कथा आहे तामिळ आणि दक्षिण भारत भारतीय कथामध्ये. जेव्हा आपण आपल्या हाताने मातीला आकार देतो तेव्हा आपण केवळ शिवलिंग घडवत नाही, तर आपण शिवाला आपल्या मनात पुन्हा जागं करत असतो. हीच अर्चना नाही, ही अर्चना नाही, ती भावना आहे असंच मला वाटते. तर माती, वाळू, पिठाने शिवलिंग तयार केलं जातं. तर हे किती बनवायचे असतात? एकशे आठ किंवा एक हजार आठ शिवलिंगी तयार केलं जातं आणि त्याचं पूजन क केलं आपण करतो. तर ते पूजन करताना आपण काय ओम नमः शिवाय किंवा शिवतांडव स्तोत्र म्हणतात. तर शिवतांडव स्तोत्र हे रावणाने निर्माण केलेलं आहे. तर शेवटी आणि हे केल्यानंतर आपण म मृतिकेचे शिवलिंग केल्यानंतर ते शेवटी आपण पाण्यात विसर्जन केलं जातात. तर हे व्रत कोण करू शकतं? तर महिला, पुरुष, अगदी लहान मुलेसुद्धा ही व्रत करू शकतात, म्हणजे त्यांची इच्छा असली तर. तर हे केल्यानं काय होतं? तर आपली ग्रहशांती, आरोग्य, मनशांती, संतान प्राप्तीसाठी, आध्यात्मिक उन्नतीसाठी हे व्रत केलं जातं. आणि हे श्रावणामध्ये वाळू, माती, पिठाने शिवलिंग बनवणं हे व्रत म्हणून आजही खूप ठिकाणी केलं जातं आणि त्याला ते अत्यंत फलदायी पण आहे. तर याला पार्थिव शिवलिंग असं म्हणतात आणि ते अत्यंत पुण्य पुण्यदायी म्हण म्हणून तर मी म्हणते की म्हणजे आप मी एकदा नाही दोन कितीदा तर म्हणेल की ते श्रावण महिन्यात पुण्यदायी आणि फलदायी मानलेलं आहे पार्थिव शिवलिंग पूजा अर्चना. तर पार्थिव आपण शिव अर्चना म्हणजे एक भक्तीचा खराच अर्थच आहे असंच मला वाटतं. तर हे विधी हा विधी नसून मनापासून केलेली एक भक्ती आहे असंच मला असं वा असं वाटतं. तर आपण ह्या पार्थिव शिवलिंगाची पूजा तर कशी करायची? तर आपण माती आणायची आणि ती माती चांगली स्वच्छ जागेची तिथून आणायची आणि त्याचे मा मातीचंसुद्धा आपण बनवू शकतो किंवा धान्य, पंचधान्याचंसुद्धा आपण हे शिवलिंग स्था करू शकतो, म्हणजे आपली इच्छा इच्छानुसार आपण बनवू शकतो. तर हे काय बन बनवल्यानंतर आपण जशी महादेवाची पूजा करतो नेहमी तसेच ही ह्याची सुद्धा आपण करायची. पंचामृत, पांढरे फुलं, बेलपत्र, सगळं व्यवस्थित आपण सोमवारी जशी मी सांगितलेलेच आहे तशी आपण पूजा करायची. कारण आता प्रत्येक वेळेस आपण सांग सांगितलं तर व्हिडिओ मोठा होतो. तर मी स माझा तो व्हिडिओ बघा श्रावण मास श्रावण सोमवारचा, त्याच्यामध्ये मी पूजा अर्चना सांगितली. तर तशीच अशी ही सुद्धा पूजा आपण करायची असते. तर ह्या पूजेला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि शिवलीलामृत ग्रंथात सुद्धा अकरावा अध्याय जर आपण वाचला तर त्याच्यामध्ये सुद्धा ही पार्थिव शिवलिंगाची पूजा ते सांगितलेली आहे आणि ती फलदायी सुद्धा मानलेली आहे. तर ते अध्याय आपण वाचलं तर आपल्याला कळतं की ह्याचं किती महत्त्व आहे. तर अजून एक मला सांगावं वाटतं की भस्म म्हणजे पवित्र राख आणि त्याचं शिवलिंग सुद्धा त्याचीसुद्धा पूजा अर्चना केली जाते. तर शेवट मी थोडक्यात म्हणजे काय, भस्म म्हणजे काय, एक पवित्र राख, आणि त्यापासून शिवलिंग बनवणं म्हणजे काय, भगवान शिवाचं प्रतिकात्मक रूप आहे. त्यामुळे भस्म शिवलिंग म्हणजे काय, तर जे भस्माने बनवलेलं आहे ते शिवलिंग. तर भस्म शिवलिंग हे शिवतत्वाचं एक उच्च आध्यात्मिक प्रतीक आहे, जे भक्तांना शक्ती, शुद्धीकरण, त्याग आणि परमेश्वराशी एकरूप होण्याची आठवण करून देतं. तर असं हे एवढं महत्त्व आहे. तर आपण ह्याचे अशी आप कोणती पण आपण मनाने आता समजा धान्याची पू धान्याच्या पिठाची करायची आहे तर धान्याचे पीठ तुम्ही करू शकतात, किंवा मृतिका मातीचं त्याचीसुद्धा पूजा आपण हे फलदायी आहे श्रावणामध्ये. आणि याचं महत्त्वसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हे अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. तर ह्या वस्तू ह्या अन्नाच्या आता धान्य आणि पिठाचं काय महत्त्व आहे की अन्न हे जीवनाचं प्रतीक आहे. तर अन्नाच्या माध्यमातून ईश्वराची पूजा करणं म्हणजे अन्नम ब्रह्म हे तत्वाशी सुसंगत आहे. काही भागात अन्नाची पूजा म्हणजे धन आणि आरोग्य आणि समृद्धीचं प्रतीक मानलेलं आहे. तर शिवपुराण, लिंगपुराण आणि इतर ध मी आधीच सांगितलेले की याचं या शिवलिंगाचं पूजा महत्त्वाची मानलेली आहे. तर असं आणि ते आपण पर्यावरणाच्या दृष्टीनं सुद्धा म्हणजे व्यवस्थित म्हणजे हे पर पर्या पर्यावरणसुद्धा म्हणजे या वस्तूने बनवलेले शिवलिंग शेवटी विसर्जनासाठी योग्य असतं, म्हणजे पर्यावरणाला हानी होणार नाही. तर हे वाळू, पीठ, माती ही तात्पुरती नाशवंत असतात, त्यामुळे सर्व काही नश्वर आहे हे ह्याची शिक हे तत्त्वज्ञान आपल्याला मिळते, ही शिकवण आपल्याला मिळते. तर अजून एक मला सांगावं असं वाटतं की वाळू, पीठ, मातीपासून शिवलिंग बनवलं तर हे नैवेद्यरूप पूजासुद्धा मानली जाते, असं सुद्धा मानलेलं आहे या महिन्यात. आणि ह्याच्यापासून जे आपण पूजा अर्चना करतो तर त्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ते श्रावणामध्ये जास्त फलदायी आहे. तर आता आपण अजूनसुद्धा मी मला वाटते की एखाद्या आपण म मनोकामना जर म्हणली करून आपण हे शिवलिंगाची स्थापना करून केली तर ते सुद्धा फलदायी आहे. तर आपल्याला कोणतीही मनोकामना करायची असली तर आपण म्हणायचं की मला असं ह्या गोष्टीसाठी एवढे शिवलिंग करायचे आहेत. तर तसंसुद्धा आपण करू शकतो. म्हणजे एकशे आठ, एक हजार आठ, म्हणजे म्हणजे लक्ष किती आपण करू शकतो, म्हणजे तेवढं आपण मनोकामनासाठी जर म्हणलं तर. आणि मनोकामना पूर्ण झाल्यावर सुद्धा हे व्रत म्हणजे करू शकतात. किंवा ज्याला अध्यात्मामध्ये अजून जास्त प्रगती करायची आहे तरी ते सुद्धा ते सुद्धा इथं आपण करू शकतो, म्हणजे हे पार्थिव शिवलिंग. तर असं हे शिव महा शिवलिंगाचं एवढं महत्त्व आहे. तर ह्याच्याने आपल्याला सगळं म आपल्या मनोकामना पूर्ण होतात, आरोग्य चांगलं राहतं, म मनो मनोवांछित म्हणजे पू कोणतीही आपली मनाची इच्छा असली तर ती पूर्ण होऊ शकते. तर असं हे म पार्थिव शिवलिंगाचं महत्त्व आहे. तर शेवटी मी असंच म्हणू शकते, श्रावणातील हे पार्थिव शिवलिंग अर्चना करणं म्हणजेच शिवकृपेचा आपल्याला मिळवणं, हेच शिवकृपे कृपा मिळवणं. जय भोलेनाथ. तर माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.